श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरात वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावी म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात श्रीमहालक्ष्मीची अनेक नावे रूपे आहेत पार्वती सिंधू कन्या महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी ग्रहलक्ष्मी सावित्री राधिकार राशेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालती सुशिला अशा विविध नावाने श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा या सर्व भूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे द्वापार युगातील द्वापार युगात अशी कहाणी आहे द्वापार युगातील आपल्या आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली तिथे एक राजा राज्य करीत होता त्याचे नाव तो शूर होता दयाळू होता आणि प्रजादक्ष होता चार वेद सहा शस्त्रे अठरा पुराणे यांचे ज्ञान त्याला होते अशा या राजाच्या राणीचे नाव होते सूरज चंद्रिका राणी रूपाने सुंदर होती सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती त्यांना एकूण आठ अपत्य होती सात पुत्रांनी त्यांच्यानंतर झालेली एक कन्या राजा राणीने कन्याचे नाव श्राबाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राजप्रसादी राहावे त्याने राजा आणखी सुखी होईल प्रजेलाही तो अन आणखी सुख देईल गरीबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकराचा उपभोग घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले फाटकी वस्त्र आधारासाठी हातात काठी घेतली आणि काठी टेकी टेकी ती राणीच्या महालाच्या दाराशी आली तिला पाहताच एक दाशी पुढे आली तिने म्हातारीला विचारले कोण ग बाई तू कुठून आलीस काय काम काढलं तुझं नाव काय गाव काय आणि काय हवं तुला म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेला राहते मी तुझ्या राणीला भेटायला आलीये कुठे आहे ती दासी म्हणाली राणीसाहेब महालात आहेत त्यांनाच सांग सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागवतील तुला त्या कशा भेटतील तुझा अवतार पाहून तुला त्या हकलूनच देतील तू इथून थोडा वेळ अडोशाला थांब म्हातारीला राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एका वैशाची पत्नी होती तो वैश्य फार गरीब होता त्यावरून त्या, त्या दोघांची नेहमी भांडणे होत नवरा तिला मारहाण करी ह्या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली तिची अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला आश्चर्य सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्रीमहालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने ते व्रत केले तिच्या व्रताचे व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले लक्ष्मी व्रत केल्यामुळे मृत्यूनंतर ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली या जन्मी त्यांच्या जन्म राजकुळात झाला आहे देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे पण लक्ष्मी व्रताच्या तिला आत्ता विसर पडला आहे त्याचीच आठवण करून देण्यासाठी मी इथे आली आहे म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली म्हातारीला पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगाल ते व्रत मी करीन ते नेमाने उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही म्हातारीने दासीला लक्ष्मीताची माहिती सांगितली मग ती उठली व काठी टेकीत निघणार तेवढ्यात राणी तरातरा महालातून बाहेर आली फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली कोण ग तू थोर थेरडे इथे कशाला आलीस जा इथून तुला दुसरं घर नाही दिसलं का ती म्हणा ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही राणीचा तो उर्मनपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थांनी जाण्याचे ठरवले राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली ती मुलगी होती राजकानाश्राम बाला तिने तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला नि कळकळून म्हणाली आजी रागू नका माझी आई चुकली तिच्या तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पायापडते राज्यकन्येचे ते, राज्यकन्ये ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामाबाला लक्ष्मीवृत्ताची माहिती सांगितली तो दिवस मार्च महिन्यातला पहिला गुरुवार होता पुढे त्या दासीने लक्ष्मीवृत्त केले तिची स्थिती सुधारली दासी पण सोडून ती सुखाने संसार करू लागली राजकन्या श्याबालेनेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले सगळे नेमधर्मे पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत तिने ते व्रत केले शेवटच्या गुरुवारी अध्यापन केले लवकरच श्यामबालाचा विवाह मालधर नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राजवैभव मिळालेला लक्ष्मीवृत्ताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानात ना चालू लागला पण इकडे बध शवावर आणि चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सगळे वैभव त्या लयाला गेले चंद्रिका राणी होती ती स्थिती आत्ता बदल पाण्यालाही ती महाग झाली भद्रशवाला फार वाईट वाटले पण ती पण तो तरी काय करणार एक एक दिवस चिंते चिंतेने उगवत होता तसाच मावळत होता एक दिवस भद्रशवाला वाटले मुलीकडे जावे तिला पहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे त्याचप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला चालून चालून तो खूप दमला होता म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदी नदीच्या काठी बसला राणीची दाशी नदीवर येत होती तिने भद्रशवाला ओळखले दाशी धावत महालात गेली राजाला बातमी सांगितली श्यामबालाही ते समजले शांबाला आणि मालदाराने रथ पाठवला मोठ्या मन सन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्यांचा आदर सत्कार त्यांचा आदर सत्कार आ, केला काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत प्रदर्शवा राजवाड्यात राहिला आता परत जायचे जायचा विचार त्याच्या मनात होळू लागले जावयाला त्याने तसे सांगितले जावयाने संमती दिली भद्रशवा परत जायला निघाला तेव्हा श्रम एक हंडा भरून धन पित्याला दिले तो हंडा घेऊन भद्रशवा घरी आला मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सूरचंद्रिकेचा आनंद गगनात माविना घाई तिनं हंड्यावरचे झाकण काढले आत पाहतात तर काय हंड्यात धन नव्हतेच होते फक्त कोळसे महालक्ष्मीच्या अवकृपेने हांड्यातल्या धनाचे कोसे झाले होते चंद्रिकेने कपाळावर हात मारून ते घेतला भद्रशवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते सूरज चंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटा कुटेला येत होता एक दिवस सूरजचंद्रिकेच्या मनात ही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली त्याचप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गच्या महिन्यातला शेवटचा गुरुवार होता सूरजचंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे अध्यापन करीत होती श्यामबालेने आईकडून महालक्ष्मी व्रत करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून परत आपल्या गावात महालक्ष्मी व्रत करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सूरचंद्रिका परत आपल्या गावात आली लक्ष्मी केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्याचे त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले राजप्राप्ती झाली पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली पण बाप भेटायला गेला असताना त्यांना श्यामबालेने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता पण आपल्याला मात्र काहीच दिलं नाही हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे श्यामबालेचे व्हा श्यामबालेचे व्हावे तसे स्वागत कुणी केले नाही राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता पण श्यामबालेला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली निघताना तिने पूर्वी बापाला दि दिलेला हांडा परत घेतला त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली त्यात मीठ भरले व तो तो हंडा घेऊन ती सासरी आली स्वर्ग स्वर्गही आल्यावर मालधाराने श्यामबालेला विचारले माहे राहून काय आणलं श्यामबालेने बरोबर आणलेल्या हांड्याकडे बोट दाखवले मालाधाराने झक्कन काढून आत पाहिले तर हं हांड्यात मिठाचे खडे मालधाराने चकित होत पत्नीला विचारले हे काय या मिठाचा काय उपयोग श्यामबाला म्हणाली थोडं थांबा म्हणजे कळेलच त्या दिवशी श्यामबालाने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळेच पदार्थ अळणी मालाधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला अळणी चांगले पण श्यामबालेने पणात थोडे मीठ वाढले अन्न पदार्थ ते मिठाचा उपयोग शांबाला पतीला म्हणाली शांबाला पतीला म्हणाली मालधारालाही तिचे म्हणणे पटले थोडक्यात जे कुणी महालक्ष्मी श्रद्धेने श्रद्धेने मनोभावाने करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने ऊतूनये नये नित्य नेमाने श्री ने महालक्ष्मी व्रत करावे देवीचे मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभे राहील तुमची कामना पूर्ण करेल महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारी सफल संपूर्ण ओम महालक्ष्मी नम ओम शांती ओम शांती ओम शांती ओम महालक्ष्मी नम ओम शांती ओम